नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहे. बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींनी जे आहे मेसेज केलेले होते की सर, आम्हाला जून जुलैचे पैसे आलेले नाहीत. तर काही लाडक्या बहिणींना बारावा आणि तेरावा हप्ता सुरळीत आला होता, पण ऑगस्टचे पैसे मात्र आलेले नाहीत. आता या लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे की सर, आमचं जो फॉर्म आहे तो पात्र आहे, आम्ही पात्र यादीत असताना देखील आमचे पैसे का आले नाहीत? तर याचं आता कारण जे आहे ते समोर आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर कारण देणार आहे. ज्या लाडक्या बहिणी अपात्र होत आहेत त्या लाडक्या बहिणी अपात्र का होत आहेत, सोबतच काही महत्त्वाचे अपडेट आहेत त्या देखील मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, अकरा आणि बारा तारखेला पैसे वाटप चालू झाले होते. ठीक आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहेत पैसे जमा झाले, पण त्यानंतर तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा आता या चार दिवस जे आहे पैसे वाटप थांबवण्यात आलं. तेरा आणि चौदाला आपण समजू शकतो, कारण की तेरा आणि चौदाला जे आहे ते हॉलिडे होता. ठीक आहे, बँक हॉलिडे असल्यामुळे इथे पैसे वाटप झाले नाही. पण पंधरा आणि सोळा या दोन दिवशी देखील पैसे वाटप झालेले नाहीत. जर बघा, आमच्याकडे जी माहिती आलेली आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे, पंधरा आणि सोळाला तर पैसे जमा झाले नाहीत, पण परंतु अजून काही जर महिलांच्या खात्यात पंधरा आणि सोळा तारखेला जर पैसे जमा झालेले असतील तर आम्हाला नक्की कळवा, ज्याचा फायदा अजून लाडक्या बहिणींना होईल. आता हप्ता जो आहे तो का होल्डवर गेलेला आहे, का पैसे आपले थांबवण्यात आलेले आहेत, याचं कारण जे आहे ते मात्र समोर आलेलं आहे. आता हे कारण जाणून घ्या, त्यासाठी व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघा. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगणार आहे की बघा, अपात्रतेबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे, ती अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात सध्या किती महिला ज्या आहेत अपात्र झालेल्या आहेत याचा देखील मी तुमच्यासाठी जी बातमी आहे ती घेऊन आलेलो आहे. चला सुरुवात करूया. तर बघा, ला मराठवाड्यात लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात फसवे अर्ज सापडले आहेत. वयाच्या मर्यादेचा भंग आणि एकाच घरातील अनेक लाभार्थी यामुळे एक लाख चोवीस हजार नऊशे सदोतीस महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. आणि ज्या आता ज्यांचे अर्ज बाद झालेले आहेत त्यांना इथून पुढे पैसे येणार नाहीत. ठीक आहे, आता आपण बघूयात कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज बाद झालेले आहेत. बघा, सुरुवातीला आपण संभाजीनगरपासून सुरुवात करूया. एकूण अर्ज किती होते तर वीस हजार एकोणसत्तर अर्जांची पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये पात्र किती झाले पंधरा हजार दोनशे सहा, अपात्र चार हजार आठशे त्रेसष्ट जे अर्ज आहेत ते संभाजीनगरमधून अपात्र झालेले आहेत. पुढे बघा लातूर, लातूर जिल्ह्यामध्ये एकूण अर्ज किती तपासण्यात आले तेरा हजार आठशे पासष्ट, पात्र किती झाले नऊ हजार दोनशे चार आणि अपात्र जे आहेत चार हजार सहाशे एकसष्ट एवढे अर्ज जे आहेत अपात्र करण्यात आलेले आहेत लातूर जिल्ह्यामधून. पुढे बघा आता जालना, जालन्यामध्ये जे आहेत एकूण अर्ज किती तपासण्यात आले बावीस हजार दोनशे तेहतीस, त्यापैकी पात्र जे आहेत ते सहा हजार आहेत आणि बघा अपात्र जे आहेत ते सोळा हजार, ही संख्या फारच मोठी आहे. जालना जिल्ह्यात जवळजवळ सोळा हजार दोनशे तेवीस अर्ज अपात्र करण्यात आलेले आहे.
त्यापुढे बघा बीड जिल्हा येतो. एकूण अर्ज किती? तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, पात्र अठरा हजार दोनशे एक्कावन्न आणि अपात्र जे आहेत पाच हजार चारशे सदोतीस. त्यापुढचा जिल्हा येतो बघा धाराशिव. धाराशिवमध्ये टोटल अर्ज झाले बघा बारा हजार दोनशे त्र्याण्णव अर्जांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये पात्र जे आहेत आठ हजार एकशे अडोतीस आणि अपात्र जे आहेत चार हजार एकशे पंचावन्न. त्याच्या पुढे बघा त्यानंतर हिंगोली जिल्हा येतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये अकरा हजार पाचशे तीन अर्जांची तपासणी झाली. त्यामध्ये जे आहेत पात्र ठरलेले आहेत सात हजार आणि अपात्र जे ठरलेले आहेत ते चार हजार चारशे सत्त्याण्णव. त्याच्या पुढचा जिल्हा येतो नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये बघा एकूण अर्ज किती तपासण्यात आले? तेवीस हजार दोनशे सत्तर. त्यामध्ये पात्र जे आहेत पंधरा हजार एकशे पासष्ट आणि अपात्र जे आहेत आठ हजार एकशे पाच. तर बघा इथे जालना जिल्ह्यात सोळा हजार तर नांदेडमध्ये आठ हजार जे अर्ज आहेत ते अपात्र करण्यात आलेले आहेत. बघा ही फार महत्त्वाची बातमी आहे. पुढे बघा जिल्हा येतो परभणी. त्यामध्ये सोळा हजार जे आहेत अर्जांची तपासणी झाली. सोळा सोळा हजार पैकी चौदा हजार जे आहेत ते पात्र करण्यात आलेले आहेत, तर दोन हजार तीनशे सत्याऐंशी अर्ज जे आहेत ते अपात्र करण्यात आलेले आहेत. आता हा सगळा आकडा किती होतो? तर सव्वा लाखाचा आकडा होतो. हा सव्वा लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. तर यामध्ये आठ जिल्ह्यांमध्ये ही फक्त पडताळणी झालेली आहे. किती? फक्त आठ जिल्हे. अजून मग आता जे सगळ्यात महत्त्वाचं कारण जे होतं की मी तुम्हाला काय म्हणालो की आपले पैसे का होल्डवर ठेवलेले आहेत सरकारने, तर सरकारने पैसे होल्ड यासाठी ठेवलेले आहेत की पडताळणी प्रोसेस अजूनही चालू आहे. ठीक आहे, हा तर फक्त आठ जिल्ह्यांचा डेटा आहे. आठ जिल्ह्यांमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी अपात्र होत आहे तर विचार करा ज्यावेळेस महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पडताळणी कंप्लीट होईल त्यावेळेस शासनाकडे जो डेटा जाणार आहे तो तब्बल जवळजवळ मी तुम्हाला सांगतो वीस ते पंचवीस लाख महिलांचा डेटा जो आहे शासनाकडे जाणार आहे. म्हणजे सर्व सुरुवातीला काय झालेलं आहे तर सव्वीस लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. ठीक आहे, पहिलेच आता ही तर काही दिवसांपूर्वीच बातमी आली की सव्वीस लाख जे आहेत त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. पण पडताळणी प्रोसेस जी आहे ती कंटिन्युअसली चालू आहे आणि त्यातून आता एक मोठा आकडा समोर येणार आहे. अजून वीस ते पंचवीस लाख महिला ज्या आहेत अपात्र होणार आहेत. आता हे अपात्र होण्यामागे नेमके कारण काय आहेत आणि मग या पडताळणी प्रोसेसमध्ये काय झालेलं आहे की विलंब होत आहे. ठीक आहे, आता या पडताळणी प्रोसेसमध्ये विलंब झाल्यामुळे जे आहे शासनाकडे डेटा जात नाही आणि शासनाकडे डेटा जात नाहीये त्यामुळे त्यांच्या सिस्टममध्ये जे आहे ते जुना डेटा आहे आणि जुन्या डेटाच्या आधारे जेवढ्या पात्र आहेत त्यांच्या खात्यांमध्ये पैसे जे आहेत ट्रान्सफर करण्यात येत आहे.
पण नवीन डेटा अजून अपडेट व्हायचा राहिला आहे. बऱ्याच जिल्ह्यांची यादी अजून सरकारकडे पोहोचायचीच राहिलेली आहे. त्यामुळे सरकारने जे आहे काही पैसे जे आहे होल्ड केलेले आहेत. त्यामध्ये मग ज्या पात्र होत्या लाडक्या बहिणी त्या देखील त्याच्यामध्ये अडकल्या आहेत. त्यांचे देखील पैसे सगळे नियम फॉलो करून देखील पैसे जे आहेत ते जमा झालेले नाहीत. विलंब होत आहे, पण लवकरात लवकर हे पैसे देखील येणार आहेत. तर आता अपात्रतेची कारणे समजून घ्या, काय झालेलं आहे नेमकं. तर बघा, शासनाकडून दोन सर्वे करण्यात आले, त्यासाठी सहा लाख अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्यात आली. आता यामध्ये काय होतं तर पहिल्या टप्प्यात पासष्ट वर्षावरील महिला आणि एकवीस वर्षाखालील तरुणींना याचा लाभ घेतला होता का याची चाचपणी करण्यात आली. पुढं त्यात मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांचा आठ जिल्ह्यांमध्ये ही चाचपणी करण्यात आली. त्यामध्ये जवळपास एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस अर्जांची छाननी करण्यात आली. मग यातून काय निष्पन्न झालं तर त्र्याण्णव हजार एवढे जे आहेत अर्ज पात्र आढळले, पण चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. आता याचा जो डेटा आहे सरकारकडे देण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा सर्वे असा झाला, दुसऱ्या टप्प्यात काय केलं तर एका घरात दोन पेक्षा जास्त लाभार्थी आहेत का हे शोधण्यात आले. यातून या यात एकूण चार लाख नऊ हजार बहात्तर एवढ्या अर्जांची छाननी झाली. त्यापैकी बघा तीन लाख चोवीस हजार तीनशे पासष्ट जे अर्ज आहेत ते पात्र झाले आणि चौऱ्याऐंशी हजार सातशे आठ जे आहेत ते अपात्र आढळले. याचाच अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की दोन सर्वेक्षणाद्वारे एक लाख चोवीस हजार नऊशे सदतीस महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलेले आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरवले जाण्याची आता वेगवेगळी कारणे देण्यात आलेली आहे, ते आपण एकाखाली एक समजून घेऊयात. बघा, सर्वात पहिलं कारण आहे वयोमर्यादा उल्लंघन. जसं की शासनाने पहिलेच सांगितलं आहे की पासष्ट वर्षाच्या वरी असणाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, तरी सुद्धा काही ज्या महिला आहेत त्यांनी अर्ज केले होते, खो खोटी कागदपत्रे सादर केली होती, जे डॉक्युमेंट्स असतात आधार आधार पॅन कार्ड याच्यामध्ये छेडछाड करण्यात आली आणि अशा प्रकारे सादर करून या योजनेचा लाभ घेतला. आता त्यांना जे आहे अपात्र ठरवलेलं आहे, त्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे एकाच कुटुंबातून एकाहून अधिक लाभार्थी. आता बघा, एकाच कुटुंबात जर दोन पेक्षा जास्त म्हणजे तीन महिला जर लाभ घेत असतील तर त्वरित त्यांचा लाभ जे आहे थांबवण्यात आलेला आहे. पुढे बघा, तिसरं महत्त्वाचं आहे खोटे तपशिलामधील फेरफार. आता काय काय झालेलं आहे की बनावट कागदपत्रे लोकांनी बनवून त्याच या योजनेचा लाभ घेतलेला आहे. जसं की आधारमध्ये समजा तुमचं वय जास्त असेल तर ते कमी करायचं किंवा कमी असेल तर जास्त करायचं, अशा प्रकारे करून जे आहे खोटी कागदपत्रे शासनाला जे आहे प्रोव्हाइड केली आणि जेव्हा ही खरोखर चाचपणी झाली तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं आणि त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं बघा, सरकारी कर्मचारी, पेन्शन अथवा दुसरे वेतन स्रोत असलेल्यांना यातून वगळण्यात आलेलं आहे.
तर त्यानंतर बघा, पुढचं कारण आहे अंगणवाडी सर्वेक्षणात आढळलेले इतर अनियमित व्यवहार. स्थानिक स्तरावर केलेल्या सर्वेक्षणात मिळालेल्या माहितीनुसार काही अर्ज ज्या पद्धतीने भरले गेले ते अनियमित कृत्य म्हणून आढळले. ठीक आहे. पुढचं कारण काय आहे? कागदपत्री व सत्यापनात अपूर्णता. म्हणजे काय, के वाय सी अधिकृत पुरावे नसल्याने त्यांना अपात्र जे आहे ते करण्यात आलेलं आहे. ऑनलाईन नोंदणी केली असली तरी स्थानिक के वाय सी व वास्तविक पुरावे नसल्याने काही अर्ज रद्द झालेले आहेत. बघा, याच्यामध्ये काय झालं होतं की ज्यावेळेस अंगणवाडी सेविका घरी पोहोचल्या आणि त्यांनी काही कागदपत्रे मागितली, त्यावेळेस ती कागदपत्र या लोकांकडे नव्हती. आणि काय असतं की ऑनलाईन नोंदणी करताना काही चुकीची देखील इन्फॉर्मेशन भरलेली असती, पण ज्यावेळेस ओरिजिनल डॉक्युमेंट मागितला जातो त्यावेळेस मात्र हे डॉक्युमेंट त्यांच्याकडे उपलब्ध नसतात. अशा वेळी ते अपात्र होतात. तुम्हाला कळालंच असेल की आता सध्या शासनाकडून काय चालू आहे. ठीक आहे, पडताळणी प्रोसेस जी आहे ती शासनाकडून चालू आहे आणि डेटा जो आहे तो कलेक्ट केला जात आहे आणि डेटा कलेक्ट करून तो अपडेट देखील सिस्टममध्ये करण्यात येतो आहे. त्यामुळे ह्या जे प्रोसेस आहे त्याला विलंब लागत आहे आणि विलंब लागल्यामुळे जे आहे आपले जे पैसे आहेत ते देखील रखडलेले आहेत. ज्या पात्र महिला आहेत, ज्यांची पात्र यादीमध्ये नाव आहे ज्यांचं, त्यांना देखील या गोष्टींमुळे विलंब होत आहे. त्यामुळं जर तुम्हाला बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला पैसे नक्की येतील. ठीक आहे, थोडासा लेट होऊ शकतो, आज उद्या परवापर्यंत पण खात्यात पैसे येतील. आणि ज्यांना जून जुलैचे पैसे मिळालेले नाहीत त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं काम काय करायचं आहे, पटकन जायचं आहे, अंगणवाडी सेविकांना भेटायचं आहे आपल्या वॉर्डातील आणि त्यांना ताबडतोब विचारायचं आहे की आमच्या अर्जाची स्थिती काय आहे. ठीक आहे, ती अंगणवाडी सेविका भेटत नसतील तर मग काय करायचं आहे, महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांशी जाऊन भेटायचं आहे आणि मग त्या अधिकाऱ्यांना तुम्हाला जाऊन प्रश्न विचारायचे आहेत, आमच्या अर्जाची जी आहे स्थिती सांगा आम्हाला, काय आहे, आमचा अर्ज अप्रूव्ह आहे का बाद आहे, काय डॉक्युमेंट तुम्हाला लागत आहेत का, त्या डॉक्युमेंटची पूर्तता करा. जोपर्यंत तुम्ही या सर्व गोष्टी करणार नाहीत तोपर्यंत जे आहे तुम्हाला जे आहे पैसे येऊ शकत नाहीत. कारण की बघा, ही जिम्मेदारी आपली आहे. जर आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही कमतरता असेल किंवा आपला अर्ज जो आहे बाद झालेला असेल तर तो कशामुळे बाद झाला हे आपल्याला चौकशी करणं गरजेचं आहे. बघा, लाडकी बहीण अंगणवाडी सेविका ज्या आहेत, अंगणवाडी सेविकांनी काय केलं, घरोघरी जाऊन याची तपासणी केली. पण आता काही गोष्टी अशा लक्षात आला आल्या की पत्ते जे महिलांनी दिलेले आहेत ते पत्ते खोटे देण्यात आलेले आहेत. काही काही सोलापूरमधली घटना बघा, सोलापूरमध्ये एक लाख महिलांची जे आहे अर्ज पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका गेल्या होत्या, पण त्यांना असं लक्षात आलं की त्यामधील दहा हजार जे पत्ते आहेत ते टोटली खोटे आहेत. ठीक आहे, ज्यावेळेस त्या तिथे पोहोचल्या तिथे कोणीही त्यांना भेटलेलं नाही. मग अशा वेळेस त्यांनी सरकारला डेटा कोणता द्यायचा?
ठीक आहे, तर मग त्या सरळ सरळ अपात्र म्हणून देतात, कारण की तुम्ही पत्ताच खोटा टाकला तर त्या भेटतील कशा. त्यामुळे जर तुमच्यापर्यंत अंगणवाडी सेविका पोहोचल्या नसतील किंवा तुम्हाला अजून महिला व बाल विकास विभागाच्या खात्यातून कॉल आलेला नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, आपली जिम्मेदारीनं वागायचं आहे. तुम्हाला त्या तिथे जाऊन त्या अर्जाची जी आहे आपल्या तपासणी करायची आहे, त्यांना विचारायचं आहे की सर आमचा जो अर्ज आहे तो पात्र आहे का नाही, आम्हाला आत्तापर्यंत बारावा तेरावा हप्ता मिळाला पण चौदावा हप्ता का आला नाही, पुन्हा आमच्या डॉक्युमेंटमध्ये काही कमतरता आहेत का, का आम्हाला अपात्र यादीमध्ये टाकण्यात आलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांना जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्यांना काय करायचं आहे, त्यांनी देखील जायचं आहे आणि त्यांनी बघायचं आहे की नेमकं कुठे प्रॉब्लेम आहे. बघा, शंभर टक्के डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असू शकतो किंवा एका तुमच्या घरामध्ये जे आहे दोनपेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत आहेत, ठीक आहे, दोनपेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत असल्यामुळे एखादा अपात्र झालेला असेल किंवा होल्ड केलेला असेल. बघा, यामध्ये काय झालेलं होतं, ज्यांच्या घरात दोनपेक्षा जास्त म्हणजे तीन जणी लाभ घेत होत्या त्यामध्ये इथे एक एक जी महिला आहे तिला अपात्र करणं अशक्य होतं, बरोबर, कारण जर एकीला अपात्र केलं तर इथे तर भांडणं होतील, म्हणून मग काय केलेलं आहे, तिन्हीच्या तिन्ही पा-, अर्ज जे आहेत ते अपात्र केले आहेत. ठीक आहे, तिन्हीच्या तिन्ही अर्ज अपात्र म्हणजे यांचा जे पैसे आहेत ते होल्डवर टाकण्यात आलेले आहेत. आता ज्यावेळेस यांच्यामध्ये ज्यावेळेस या संबंधित अधिकाऱ्याशी भेटतील त्यावेळेस मग यातून मार्ग काढला जाईल, किंवा असं जर झालं असेल ना तर तुम्ही नक्कीच भेट द्या, बघा काय चालू आहे प्रोसेस, नेमकं काय झालेलं आहे, ठीक आहे ना, अशी एक शक्यता आहे. पुढे आता तुम्हाला सगळं कळालं की पैशांना जे आहे विलंब का होत आहे, ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका, येणाऱ्या काही दिवसात पैसे जमा होतील. तर आता व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली जी काही इन्फॉर्मेशन आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करून ठेवा. लेटेस्ट माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील.